नमस्कार. याच्या आधीच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की शहाजीराजांनी स्वराज्य निर्मितीचा केलेला हा दुसरा प्रयत्न जो होता हा शहाजहान आणि आदिलशहा या दोघांनी मिळून कसा संपुष्टात आणला. याच्यानंतर शहाजीराजांना दक्षिण भारतामध्ये नेऊन ठेवण्यात आलं. आता या ठिकाणी आपण आता काही काळ शहाजीराजांच्याच गोष्टीवरती आपण फोकस करणार आहोत. जसं शहाजीराजांना बंगलोर म्हणजे त्यावेळेला बंगळूर असं नाव होतं, ते बंगळूरची जहागीर दिली. शहाजीराजे तिथं राजाप्रमाणेच राहायला लागले. त्यांची जी वर्णनं मिळतात त्याप्रमाणे त्यांना कला, संस्कृती या सगळ्याचं प्रेम होतं. संस्कृत भाषा ही त्यांना खूप आवडत होती आणि अशा वेळेला त्यांचे संस्कृत पंडित जमवणं, वेगवेगळी काव्य करणं त्यांच्या त्यामार्फत, ह्या अशा असंख्य गोष्टी त्यांनी सुरू केल्या. थोडक्यात हिंदू संस्कृतीचं एक प्रकारे पुनरुज्जीवन हे त्यांनी या ठिकाणी चालू केलं होतं. ह्याच वेळेला आपण बघितलं होतं की विजयनगरचं साम्राज्य म्हणजे साम्राज्य म्हणून मोडलं होतं. विजयनगर जेव्हा ते तालीकोट्याचं युद्ध झालं त्याच्यानंतर विजयनगर शहराची बेसुमार हानी झाली होती. परंतु साम्राज्य म्हणजे अनेक छोट्या छोट्या राज्यांचा समूह असतो. ही राज्य शाबूत होती. आपण याच्या आधीच्या व्याख्यानांमध्ये आपण बघितलेलं आहे की राज्याची निश्चित सीमा अशी सांगता येत नाही, पण सर्वसामान्यतः जिल्ह्याच्या आकाराचं हे एक राज्य असतं. आणि मग ही सगळी राज्य जिंकायची एक प्रकारची स्पर्धा ही कुतुबशहा आणि आदिलशहा यांच्यात लागली. रणदुल्लाखान हा या स्पर्धेत आघाडीवर होता. रणदुल्लाखान म्हणजे आदिलशहानीच नियुक्त केल्यामुळं रणदुल्लाखान, अफजल खान ही सगळी मंडळी दक्षिणेकडची राज्य ही जिंकण्याच्या मागे होती. आता ह्याच वेळेला अशी गोष्ट झालेली आहे की शहाजी राजे हे रणदुल्ला खानाच्या हाताखालती लढाई खेळत होते. एक एक राज्य जिंकायचा सपाटा हा रणदुल्ला खानाने लावला होता. शहाजीराजांना ही गोष्ट मनोमन आवडत नव्हती की मुसलमानी राज्य वाढवण्यासाठी आपला उपयोग करून घेतला जातोय, पण त्यावेळेला इलाज नव्हता आणि त्यामुळे शहाजीराजे हे काम करत होते. बरेचदा असं होत होतं की राजांकडे बघून म्हणजे शहाजी राजांकडे बघून हे जे छोटे छोटे राजे, नायक म्हणू आपण त्यांना, हे नायक आहेत, हे तह करून आदिलशहाच्या राज्यात समाविष्ट होत होते. शहाजीराजे त्यांच्याशी फार चांगल्या पद्धतीचा तह करत होते. म्हणजे थोडक्यात असं आहे की राज्य जिंकल्यासारखं पण दाखवायचं, पण राजाच्या हातातले जे अधिकार आहेत, राजाची जी स्वायत्तता आहे ती अधिकाधिक प्रमाणात त्याच्याकडेच राहील, आदिलशहाकडे कमी राहील, हे प्रकार हे शहाजीराजांनी बऱ्यापैकी बघितलेले आहेत. त्यामुळं शहाजीराजांना दक्षिण भारतात खूप मोठा मान या ठिकाणी मिळत होता. शहाजीराजांच्या बरोबरच त्यांचा ज्येष्ठ पुत्र संभाजी, खरं नाव लक्षात ठेवायचं हे शंभूजी आहे, तर ते शंभूजी किंवा संभाजी हे होते. आपण ह्याच्या आधी पण बघितलं होतं की ते खंडागळ्यांच्या हत्तीचं जे काही प्रकरण झालं होतं त्याच्यामध्ये शहाजीराजांचा चुलत भाऊ, त्यांचंही नाव संभाजी, शंभूजी होतं, म्हणजे विठोजी राजांचा मुलगा, मालोजी राजांचे धाकटे भाऊ विठोजी त्यांचा मुलगा, तर त्या संभाजी राजांचा मृत्यू झाला होता. आणि त्याच वेळेला म्हणजे त्या सुमारासच शहाजीराजांना पुत्ररत्न झालं आणि त्यामुळं ते नाव ठेवलं गेलं संभाजी. आता संभाजी हे संस्कृतचे पंडित आहेत, बरीच विद्या संस्कृतमधली त्यांनी मिळवलेली, लक्षात घ्या. हा संभाजी हे जे कॅरेक्टर दिसते हे शिवाजी महाराजांचे थोरले बंधू आहेत, हे मुलगा नाहीये, कारण शिवाजी महाराजांचंच वय अजून लहान आहे, 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत, 7वं वर्ष सुरू आहे आणि त्यांच्यात आणि संभाजीराजांमध्ये अंदाजे 6 वर्षाचं अंतर आहे. आता दक्षिण भारतात हळूहळू करत शहाजीराजांनी आपला व्यवस्थित प्रस्थ हे निर्माण केलं. आदिलशहाला या गोष्टी कळत होत्या. शहाजीराजांचं दुर्दैव असं की मध्यंतरी रणदुल्ला खानाचा मृत्यू झाला आणि रणदुल्ला खानाचा मृत्यू झाल्यानंतर हळूहळू शहाजीराजे काही प्रदेश स्वतंत्रपणे जिंकत होते. कधी कधी तो एक मुस्तफा खान म्हणून होता, आदिलशहाचा सरदार, पण भोसल्यांचा वैरी. तसे भोसल्यांच्या वैरी खूप होते, म्हणजे घोरपडे नावाचे सरदार आहेत आदिलशहाकडे, बाजी घोरपडे म्हणतात, तर हे पण भोसल्यांच्या वैरी. खरं तर घोरपडे यांचं पण आडनाव भोसलेच होतं, पण त्यांच्या पूर्वजांनी कुठेतरी आदिलशहाला एक किल्ला जिंकून दिला, तो घोरपडीच्या माळा लावून, म्हणजे थोडक्यात घोरपड सोडायची वर आणि त्याला दोर बांधून सोडायचा आणि त्यानंतर दोरावरून आपण स्वतः चढून जायचं. तर हे अत्यंत कठीण असं तंत्र आहे, पण हे कठीण तंत्र वापरून त्या भोसल्यांनी किल्ला जिंकून दिला म्हणून आदिलशहाने खुश होऊन त्यांना घोरपडे असा किताब दिला आणि हे पुढं तोच लावायला लागले. खरं तर भोसले आणि घोरपडे हे भावकीतले लोक म्हणायला हरकत नाही. अगदी मी म्हणत नाही की शहाजीराजांचे ते भाऊच होते, पण भावकीमधले होते. तर हे पण वैरीच होते. अफजल खान तर शहाजीराजांना अक्षरशः पाण्यात बघत होता. त्याचं कारण म्हणजे अफजल खान हा सपोज टू बी त्याच्या डोक्याच्या ते त्याच्या कल्पनेप्रमाणे आदिलशहा नंतर कोण, तर त्याचं उत्तर अफजल खान आलं पाहिजे होतं. कदाचित काही जणांचं म्हणणं आहे तो अफजल खान हा आदिलशहाचा अनौरस पुत्र पण असला पाहिजे, नक्की मला माहिती नाही.
पण अफजल खान आणि शहाजीराजे यांच्यात वैर होतं. रणदुल्लाखान हा त्यातल्या त्यात शहाजीराजांना चांगला सॉफ्ट कॉर्नर देणारा माणूस होता. मुरार जगदेव आणि खवास खान यांची निर्घृण हत्या झाली, आदिलशहानीच घडवली. पण मुरार जगदेव आणि खवास खान हे जसे आदेश येतील तसे वागणारे होते. म्हणजे आदिलशहानी सांगितलं पुणे जाळून टाका की मुरार जगदेवानी येऊन पुणे जाळून टाकलं. आदिलशहानी सांगितलं शहाजीराजांबरोबर मैत्री करायची आहे, शहाजीराजांबरोबर मैत्री केली. हे अशी मंडळी. आता यावेळेला कुतुबशाहीमध्ये लक्षात घ्या, कुतुबशहा आपण याच्या आधी बघितलं होतं याप्रमाणे हे इराणी वंशाचे लोक आहेत, मुसलमानच आहेत, पण ते शिया मुसलमान आहेत, इराणी वंशाचे. आणि यांच्यात असे फार कर्तबगार वगैरे अशा गोष्टी काही फारशा झालेल्या नाही आहेत. स्वभावतः शिया लोक हे थोडेसे माइल्ड हे असतात, ॲग्रेसिव्ह या कॅटेगरीत नसतात. त्याप्रमाणे कुतुबशहा आपलं राज्य सांभाळून व्यवस्थित होता, जो कोणत्या गादीवर बसायचा तो. यांच्या सहकार्यासाठी एक आला होता, त्याचं नाव आहे मीर जुम्ला. हा जुम्ला काय हा प्रकरण आपल्याला माहीत नाही, म्हणजे हा मोगलांचा बाजूचा होता, पण त्यांनी असं भासवलं की मी मोगलांच्या विरुद्ध आहे आणि कुतुबशाहीत प्रवेश मिळवला होता आणि कुतुबशहानी त्याला बऱ्याच वरच्या पदावरती घेतला होता. हाच तो मीर जुम्ला. असं म्हणतात की हा व्यापारी पण होता, याच्या मालकीच्या हिऱ्याच्या खाणी होत्या आणि असंच कुठेतरी आंध्र प्रदेशातल्या हिऱ्याच्या खाणीतून त्यावेळचा जगातला सगळ्यात मौल्यवान हिरा, ज्याला कोहिनूर असं म्हणतात, ही काय उर्दू पर्शियन जी काही भाषा आहे, थोडक्यात सांगतो, कोहो या शब्दाचा अर्थ आहे पर्वत आणि नूर ह्या शब्दाचा अर्थ आहे प्रकाश. ई हे इंग्लिशमध्ये जसं ऑफ वापरतो आपण तसं वापरायचं, कोह ई नूर म्हणजे काय झालं तर माउंटन ऑफ लाईट आहे. तर थोडक्यात प्रकाशाचा पर्वत म्हणजे तो किती तेजस्वी हिरा असेल. अजूनही बघायचे इंग्लंडच्या राणीच्या मुकुटामध्ये तो आहे, तो घासून लहान केला आहे पण इंग्लंडच्या राणीच्या मुकुटामध्ये तो आहे. तर तो हिरा हा इथं त्याला मिळाला. काही पुस्तकात मी वाचलंय त्याप्रमाणे पन्ना, मध्य प्रदेशात पन्ना नावाची जागा आहे, तर त्या पन्नाच्या खाणीमध्ये हा हिरा मिळाला. आणि काही पुस्तकात दिल्याप्रमाणे त्यांना त्या आंध्र प्रदेशात कुठेतरी हिऱ्याच्या खाणीत तो हिरा मिळाला होता. तिसरी थेअरी आहे त्याच्याप्रमाणे हा हिरा मिळालाच नव्हता. हा भगवान श्रीकृष्णाकडं जो स्यमंतक मणी म्हणून जो मणी होता तोच हा हिरा असला पाहिजे, खरं खोटं माहीत नाही. पण हा हिरा हा या मीर जुमलानी शहाजहानला भेट म्हणून दिला की त्याची आपल्यावर कृपा राहावी. आणि मग शहाजहाननी तो हिरा आपल्याकडे ठेवला. आता हा मीर जुम्ला तिथं घुसला होता आणि मीर जुम्ला पण वेगवेगळे प्रदेश दक्षिण भारतातले हस्तगत करत होता. त्यामुळं साहजिकच होतं की आदिलशहा विरुद्ध कुतुबशहा ही याच्यामध्ये भांडाभांड्या होणारच होत्या, कारण दक्षिण भारताचा मुलूक दोघांनाही ताब्यात घ्यायचा होता, अधिकाधिक साम्राज्य विस्तार करायचा होता. शहाजहान तिकडं उत्तर भारतात आहे तोपर्यंत हे उद्योग जास्तीत जास्त त्यांना करून घेण्यात इंटरेस्ट होता. आता आपण शहाजी राजांना आणि मीर जुम्ला वगैरे मंडळी त्यांना इथंच ठेवूया. आपण पुण्यात काय चाललंय हे बघायला जाऊ.